नमस्कार, मी सौ अश्विनी सोमनाथ कोंडे (आसवले). आज या ठिकाणी मावळचे लोकप्रिय खासदार आदरणीय महासंसद रत्न श्रीरंग आप्पा बारणे यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या टाकवे बुद्रुक पंचायत समिती गणातील माता भगिनींसाठी सप्तशृंगी देवी वणीचे एक दिवसीय दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्ताने मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनींचे मी सहर्ष असे स्वागत करते. आई सप्तशृंगी मातेवर माझी प्रचंड श्रद्धा आहे आणि तुम्हा सर्वजणींना मातेच्या दर्शनासाठी नेण्याची आज जी संधी मला प्राप्त झाली आहे हे मी माझं भाग्य समजते. येत्या काळात पंचायत समिती निवडणुका येऊ घातल्या आहेत, तरी आपली लेक गणातली लेक या नात्याने टाकवे बुद्रुक पंचायत समिती गणातील प्रत्येक मतदार हा माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे याची मला खात्री आहे. आज या ठिकाणी मी तुम्हाला काही विमानाने इकडे नेईल, हेलिकॉप्टरने तिकडे नेईल अशा आमिष दाखवणार नाही, कारण मी तुमच्यातलीच एक शेतकरी कुटुंबातली, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे. त्यामुळे तुमच्या समस्या, तुमच्या भावना मी चांगल्या प्रकारे समजू शकते आणि जे कोणी अशी प्रलोभनं दाखवत असतील त्यांना देखील तुम्ही बळी पडणार नाही याची मला खात्री आहे. आज आपणच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रकारची विकास कामं आपल्या टाकवे गणात झालेली आहेत. तसेच इथून पुढे देखील आपण आपल्यासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून देणार आहेत याची देखील मला खात्री आहे. आणि माझा टाकवे गणातील प्रत्येक मतदार हा माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे याची मला खात्री आहे. आज विरोधकांनी स्थानिकांना डावलून आयातांना संधी दिली आणि माझा टाकवे गणातील मतदार हा इतका सुज्ञ आहे की त्याला आयात काय आणि निर्यात काय हे चांगल्या प्रकारे कळतं. त्याच्यामुळे की माझा मतदार साधा आहे, त्यांना कळत नाही आयात निर्यात मधला फरक, हे तुम्ही सांगण्याची गरज नाही बाकीच्यांनी आयातांनी. त्यामुळे माझा गणातील प्रत्येक मतदार माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे आणि तो आयातांना म्हणजे स्थानिकांना डावलून विरोधकांनी आयातांना जी संधी दिली आहे त्याबद्दल म्हणजे स्थानिकांचा आवाज दाबण्याचा आणि स्थानिकांच्या टाकवे गणातील अस्तित्व संपवण्याचा हा विरोधकांचा डाव आहे. मात्र येत्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये माझा प्रत्येक स्थानिक मतदार स्थानिकांवर झालेल्या अन्यायाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आज मी तुमच्या समोर काही शोभेची बाहुली म्हणून उभी नाहीये, तर माझ्या टाकवे गणातील प्रत्येक मतदाराचा, माझ्या माता भगिनींचा आणि स्थानिकांचा आवाज म्हणून मी तुमच्या समोर उभी आहे आणि त्यांचं नेतृत्व करून त्यांच्यासाठी विकास कामं करण्यासाठी आज मी तुमच्या समोर उभी आहे. आणि ही लढाई माझ्या एकटीची नाही, तर ही लढाई आपल्या टाकवे गणातील प्रत्येक स्थानिकाची, आपल्या स्थानिकांचं अस्तित्व टिकवण्यासाठीची लढाई आहे. आजची ही ट्रिप जरी माझ्या माता भगिनींसाठी असली तरी माझ्या गणातील सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माझे बांधव आणि माझे युवा पिढी जी मला आज सोशल मीडिया लाईव्हच्या मार्फत ऐकत आहेत त्या सर्वांना मी हे सांगू इच्छिते की आपल्या टाकवे गणातील स्थानिकांचं अस्तित्व टिकवण्यासाठी व टाकवे गणाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला तुमच्या सर्वांची साथ हवी आहे आणि तुम्ही सर्वजण अतिशय खंबीरपणाने माझ्या पाठीशी उभे आहात याची देखील मला खात्री आहे.
त्याचप्रमाणे जाता जाता एवढंच सांगू इच्छिते, समोर किती जरी धनदांडगे आले तरी पण त्यांना घाबरून मैदान सोडणारा ही अश्विनी सोमनाथ कोंडे आसवले नाहीये. त्यामुळे त्यांनी हा गैरसमज बाजूला काढावा की गरीबाची लेक आहे, आम्हाला घाबरेल आणि आमच्या दहशतीखाली येऊन माघार वगैरे घेईल, असं काही माझ्याकडून होणार नाही. त्याचप्रमाणे माझ्या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या माता भगिनी यांच्या साक्षीने मी हे सांगू इच्छिते की महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री व लाडकी बहीण योजनेचे प्रणेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व महासंसद रत्न मावळचे खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या मार्गदर्शनाखाली टाकवेगण पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.